खरंच एखादा दिवस एखाद्या व्यक्तीसाठी खूपच वाईट असतो. कालचा दिवस सगळ्यात वाईट जर कोणासाठी असेल तर तो हार्दिक पांड्यासाठी होता. आता हार्दिक पांड्याला खूप जणांनी ट्रोल केलेला आहे. जेव्हा तो मुंबई इंडियन्सचा कॅप्टन झाला तेव्हा तर अख्ख्या देशानं त्याला ट्रोल केलेला आहे. ज्या स्टेडियमवर तो जाईल, बॅटिंग करायला येऊ द्या, बॉलिंग करायला येऊ द्या, नॉर्मल फिल्डिंग बी करत असू द्या, तरी बू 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 अशा प्रकारचं त्याच्या ट्रोलिंग करण्यात आलेली होती किंवा त्याला चिडवण्याचा प्रयत्न केलेला होता. या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत आहेत आणि कुठेतरी तेव्हा ते चांगलंच वाटायचं, मज्जा यायची. परंतु T20 world कपमध्ये त्यानं जो परफॉर्मन्स दिला आणि त्यानंतर तो हिरो झाला आणि सगळे त्याचे जे हेटर्स होते ते फॅन्समध्ये कन्व्हर्ट झाले आणि त्यानंतर असं वाटत होतं की आता हार्दिक पांड्याच कॅप्टन होणार आहे. एक प्रकारे हार्दिक पांड्याची पॉप्युलॅरिटी वाढत होती आणि फॅन्स पण वाढत होते. त्याच दरम्यान एक दोन अशा न्यूज आल्या ज्यामुळे हार्दिक पांड्याबद्दल खरंच वाईट वाटत आहे सध्या. तुम्ही फॅन असू द्या नसू द्या हार्दिक पांड्याचे, तुम्हाला हार्दिक पांड्या आवडत असू द्या नसू द्या, पण काल जे हार्दिक पांड्यासोबत झालं ते बघून खरंच थोडं का होईना वाईट नक्कीच वाटलं असेल. कालचा दिवस म्हणजे हार्दिक पांड्यासाठी खूपच वाईट होता. त्याच्या पर्सनल लाईफ आणि प्रोफेशनल लाईफ दोन्हीकडून त्याला मोठे प्रचंड धक्के बसले आपण असं म्हणू शकतो. सगळ्यात अगोदर पर्सनल लाईफबद्दल बोलूया. त्याचा डिवोर्स होणार आहे ते ऑफिशियली कन्फर्म केलेलं आहे मागील 6 महिन्यापासून, म्हणजे IPL झालं तेव्हापासून ह्या चर्चा चालूच होत्या. मध्यंतरी असं समोर येत होतं की हार्दिक पांड्यानं जाणून बुजून ट्रोलिंग कमी करण्यासाठी डिवोर्सचा ड्रामा केला होता, परंतु ते खरं नव्हतं हे काल समजलं. त्यानं ऑफिशियल इंस्टाग्रामवर एक स्टोरी शेअर केली आणि त्यामध्ये सांगितलं की 4 वर्षाचं हे नातं आता आम्ही संपवत आहोत, म्हणजे आम्ही ह्या रिलेशनमध्ये सर्व काही दिलं, परंतु आता आम्ही दोघांनी एकत्रितपणे वेगळं होण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर अशा प्रकारची पोस्ट, थोडक्यात काय सांगायचं झालं तर त्यांना ऑफिशियल अनाउन्समेंट केली आणि डिवोर्स केला शेवटी. ही एक गोष्ट झाली. आणि त्यानंतर कॅप्टन, जे त्यानं कित्येक दिवसापासून स्वप्न बघितलं असेल आणि T20 world कपमध्ये व्हाईस कॅप्टन केल्यानंतर त्याच्या मनामध्ये पण आलं असेल की आता आपणच कॅप्टन होणार आहोत आणि त्यामध्येच त्याचा परफॉर्मन्स, ह्या दोन गोष्टी बघून कोणाला पण वाटू शकतं की आता हार्दिक पांड्याच कॅप्टन होणार होता. परंतु काल अचानकपणे सगळ्या गोष्टी चेंज झाल्या आणि ऑफिशियल अनाउन्समेंट झाली की सूर्यकुमार यादव कॅप्टन झालेला आहे आणि हार्दिक पांड्याला व्हाईस कॅप्टन सुद्धा करण्यात आलेलं नाही. याचा अर्थ काय की याचा अर्थ असा की आता T20मध्ये सूर्यकुमार यादव T20 world cup 2026 पर्यंत कॅप्टन राहील आणि त्याच्यानंतर शुभमन गिलकडे नेतृत्व सोपवण्यात येऊ शकतं. कारण सध्या जर तुम्ही बघितलं तर शुभमन गिलला व्हाईस कॅप्टन ODIसाठी आणि T20साठी दोन्हीकडे निवडलेला आहे. तर याचा अर्थ असा की भविष्यामध्ये शुभमन गिलकडे सगळ्या तिन्ही फॉर्मॅटचे नेतृत्व जाऊ शकतं आणि त्याला ट्रेन केलं जात आहे कुठेतरी असं सांगण्यात येत आहे. आणि आता गौतम गंभीरचं नेतृत्व चालू झालं आहे, तर गौतम गंभीरच्या नेतृत्वामध्ये अशा अनेक प्रकारचे आपल्याला धक्के बघायला मिळू शकतात किंवा जे कोणी एक्सपेक्ट केलं नाही तशा गोष्टी बघण्यासाठी आता तयार राहा. या सगळ्या गोष्टीवर आपण बोलू नंतर, परंतु खरंच काल पर्सनल आणि प्रोफेशनल लाईफ दोन्ही गोष्टी ज्या हार्दिक पांड्याच्या लाईफमध्ये घडल्या त्यामुळे थोडं का होईना नक्कीच तुम्हाला पण वाईट वाटलंच असेल. तर आपण आता एवढीच अपेक्षा करू शकतो की हार्दिक पांड्यानं ज्या प्रकारे IPLमध्ये त्याला ट्रोलिंग झाली, त्याच्यानंतर T20 world कपमध्ये कमबॅक करून हिरो झाला, अगदी त्याच प्रकारे आता कॅप्टन जरी नसेल आणि पर्सनल लाईफमध्ये जरी डिव्होर्स झाला असेल तर या दोन्ही गोष्टीला त्यानं कॉन्फिडेंटली फेस करायला पाहिजे आणि भविष्यात चांगली प्रगती करण्याचा विचार करायला पाहिजे, अशीच आपण अपेक्षा करू शकतो.